हो आम्हीच नाव घेऊन आलेलं दुसऱ्याचं बरोबर का नाही आता मला माहित बी नव्हतं माहिती मला त्या पैरकारी नेऊन सांगितलं हो नाही तुझं चौथ्यात नाव होतं होते होते चौथ्यात नाही बघ तुमचं नाव पैरे करायचं होतं का तर पाच नंबर फाटे तेच की त्याला काय ते होतं का तर होतच नाव आम्हीच आपलं दुसऱ्याचं नाव घेऊन आलेलं खाली हो काय मला नव्हतं तुमची गाडी आहे आता तुला सांगू बघ चौथ्यात तुझं नाव होतं तुझ्या नावाचं होतं म्हणून चिठ्ठी आम्हाला चार नंबर तीन तीन दोन नंबरची दिली माणसानं बरोबर का हा म्हणून आम्ही तिथं मैदानात आम्हाला कसं असतं बघ आता तुला चिठ्ठी कोणती भेटली जर तुला कॉन्फिडन्स असला तर तू गाडी आणणार बरोबर कोणाच्या पण गाठतात हा बरोबर का ना चुकीचं आहे किंवा आम्हाला कॉन्फिडन्स होता म्हणून आम्ही तुझ्या तिथं आलो गाठत गोष्टी झाले बघ हार जीत असते पुन्हा माझं जोट मोडलं का नाही मोडलं गाडी थांबवली